नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज शॉर्टकटमध्ये व्हिडिओ होणार आहे. तर मला एक प्रश्न आलेला होता की दुसऱ्या झोप्याची पाठ गाभण असल्यावर कशी ओळखायची, आणि एक म्हणजे आपली राधाशी डिलिव्हरी होणार आहे, काय माहिती कधी होती आता, पूर्णपणे आता पहिलं रो आहे अजून समजेल आता कधी डिलिव्हरी होती. तर हिची आतुरता खूप लागलेली आहे. आणि दुसऱ्या झोप्याची पाठ कशी ओळखायची तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम बघायचं शेळीच्या अंगावर एक वेगळी चमक आलेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला जे दूध चालू आहे ते दूध दमादमाने दमादमाने कमी होत चालते. तर असा काही विषय आहे त्याच्यामध्ये. कोंबड्या गेल पलीकडून. तर शेळीचं दूध हे निम्यापर्यंत आलेलं असते. एक लिटर जर एका टायमाला देत असली तर दोन टायमाचे एक लिटर दूध ती शेळी देते. दोन महिन्याच्या पुढं जर जेव्हा ती धकते आणि दमादमाने एक पंधरा वीस दिवसात ती आटून जाते. तर असा काही विषय आहे. बाकी शेळ्या वगैरे एकदम बसलेल्या आहे निवांत. ही काय माहिती कधी येते आता. आणि आपले साहिल भाऊ बी आलेले इकडं, बकऱ्या बघू शकता तुम्ही. मी आता सध्या सकाळी सकाळी क्लासवर चाललो त्याच्यामुळं, आणि तुमच्यासाठी एक नवीन ब्रँड न्यू व्हिडिओ आज घेऊन येणार होतो, पण तो उद्या आणतो आता मी. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. Finally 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 मित्रांनो, इंतजार खतम हुआ. आता संध्याकाळचा टाईम आहे. सध्या क्लासवरून आलो मी आणि बघतो तर काय, तर आपली शेळी वेलेली आहे, जनलेली आहे, डिलिव्हरी झाली आहे, दोन पिल्लं दिलेले आहेत. पिल्लं ही म्हणजे ॲव्हरेज पहिल्या रूच्या मानानं ओके आहे, माझ्या मनासारखीच आहेत, काही अडचण नाही. हे बघू शकता, हे बोकड आहे मित्रांनो, लालसर रंगाचं बोकड आहे. व्हाईट व्हाईट डोळे आलेत, कारण त्यांच्या बापाचे डोळे हे व्हाईट आहे. आणि ही आहे पाठ आणि ते आहे बोकड आणि ही आपली राधा राणी बघू शकता तुम्ही, कोई अडचण नाही. ही बी पाठ असती तर काही अडचण नव्हती आपल्याला, पण आता हे बोकड आहे, कोई बात नाही. आणि आपली बोकडी बोकड झालं का मला थोडंसं वाईट वाटतं, का माहिती आहे का, आपण उगाच म्हणतो धंदा आहे, सगळं आहे, हे आहे ते आहे, पण बोकड आहे ना विक्रीसाठी जेव्हा जातं ना तेव्हा खूप वाईट वाटतं. आता जोपर्यंत आपल्याकडं असलं ना आपण खूप जीव लावतो त्याला. आता हे एकलंच राहीन, आता सगळ्या बकऱ्या मागे एवढे दोनच पिल्लं आहे, यांना आपण खूप जीव लावणार आहे. तर हा जीव लावल्यानंतर कुठंतरी ते कापण्यासाठी जातं ना, तर तेव्हा इतका तळतळा लागतो बेकार, खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. माहीत नाही हे पाप कधी फेडणार मी, कोणत्या जन्मात.
काय सांगता येत नाही. कारण मला बरेचसे लोक विचारतात की बाबा ही क्रूरता नाही का, किंवा मग याच्यात पाप पुण्याचं काय सिस्टम आहे. ते पाप पुण्य किंवा मग क्रूरता एवढं तर मी ज्ञानी नाही, पण एक गोष्ट आहे की आहे आहे ती वाईट गोष्ट, कारण माणसाला पर्याय आहे सध्या आपल्या परिस्थितीनुसार खाण्यासाठी आपण वनस्पतीसुद्धा खाऊ शकतो मांस खाल्ल्यापेक्षा. पण आता वडिलोपार्जित धंदा असल्यामुळं आपल्याला बी तेच करावं लागतंय, म्हणजे करावं लागतंय असं नाही, आता दोगलापणच झालं आहे खरं सांगायचं म्हटलं तर डायरेक्ट दोगलापण आहे. मी मी स्वतःलाच नाव ठेवतोय, मी काय कोणाचं दुसऱ्याचं नाव घेत नाही याच्यामध्ये, स्वतःलाच नाव ठेवतोय मी. स्वतः शेळीपालक असून मी स्वतःलाच नाव ठेवतोय का बाबा एका प्राण्याचा जीव जातो त्याच्यामध्ये तर जातो. ती गोष्ट तुमची खरी आहे, त्याला मी मान्य बी करतो. पण असो, जेव्हा वाटन ही गोष्ट मी तुम्हाला आज बोलतो, जेव्हा मला वाटन की बाबा बस झाला आता, त्या दिवशी मी हे सगळं परपंच बंद करणार. काय होईल ते होईल, जाईल ते जाईल. पण तुम्हाला सांगतो सध्या तर ते होतही नाही आणि मी करतही नाही. तेवढी एक संकोच मला या धंद्यामध्ये वाटतो कुठं ना कुठं तरी, बाकी काहीच नाही. पण जर तुमच्याकडे चांगलं उत्तर असलं आणि माझा हा विचार जर बदलत असला तर नक्कीच मदत करा, कारण हा विचार मला कायम सतत सतत सतावत असतो. असं टॉर्चर केल्यासारखं वाटतं का बाबा एका प्राण्याचा याच्यात जीव जातो. आता तुम्ही म्हणशाल काय स्वतः तोच धंदा करतो आणि त्याच्यावरच बकू राहिला. आता माझी भावना मलाच माहिती मित्रांनो, मी तो धंदा करतो बी, त्याला भारी बी म्हणतो, लई भारी आहे, कटिंग मार्केट, मटन मार्केट वगैरे वगैरे, पण त्याच्यामागं एका निष्पाप प्राण्याचा मृत्यू होतो आपल्यामुळं, तो कापल्या जातो आणि आपणच तो खातो. आता मी स्वतः बी मटण खातो, ते मटणाचा असा विषय झाला लहानपणीपासून इतकं खाऊ घातलं घरच्यांनी का आता तलप लागल्यासारखं झालं. ते का आपल्याला डोळ्यासमोर दिसलं म्हणजे झालं, त्या भाजीचा वास आला का ती वासना लगेच जागृत होते आणि खावं वाटतं. तुम्ही जर असं आता सध्या इथं मटण नाही आसपास, ही प्राणी माझं, तुम्ही जर म्हणले ना मटण खायचं, कधीच म्हणणार नाही का बाबा आनंद वाढव, पण ती पुढं आलं का ती वासना होती माणसाला, काय असन तर असू, कधी डोळ्यावर डोक्यावर हात पडन आणि कधी याच्यातून मुक्त होईल काय माहिती. पण आता काय भोगावं लागेल आणि काय नाही याचं तर मला माहीत नाही. आणि मला हा प्रश्न विचारत पण जाऊ नका तुम्ही की याच्यात पाप पुण्याचं काय भाग्य आहे आणि एका प्राण्याचा जीव जातो. तर मी ते मान्य करतो, जीव जातो आणि मी बी त्याच्यातलाच पापी माणूस आहे. त्याच्यामुळं आता मी तरी काय सांगू, काय सांगू मी, धड बंद करता येत नाही आणि चालू ठेवलं तर तो एक विचार आहे माझ्या मनात. तुम्ही जर मदत करू शकले ना मला, नक्कीच करा. ऑफकोर्स मी नाही केलं तर दुसरं कोणतरी करणारच आहे, मारणारच आहे, कापणारच आहे, पण मी तर नाही करणार, ही गोष्ट मला नक्की माहिती आहे.
कधीतरी हीच गोष्ट कारणीभूत ठरू शकते भविष्यात चालून एक वर्षांना दोन वर्षांना की मी हे बंद केलं, तर त्याच्यामागचं कारण तुम्हाला आजच सांगितलं मी. सध्या तर नाही करणार. तुम्ही मला मूर्ख म्हणा, हरामखोर म्हणा, लालची म्हणा, पापी म्हणा, काही म्हणा, पण ही गोष्ट माझ्या मनात होती, मी बोललो. आता बाकी तुमची इच्छा, शिव्या द्यायच्या तर शिव्या द्या, पण आहे ती गोष्ट मी मान्य मान्यही केली आणि तुमच्यासमोर मांडली. जर कोणा कोणीतरी मदत करू शकलं तर नक्कीच मदत करा. पिल्लं झालेले, खूप चांगले पिल्लं आहे वगैरे. आता जोपर्यंत माझ्याकडे तोपर्यंत तर मी पूर्ण काळजी घेणार आणि चांगलेच आहेत. एवढी एक गोष्ट आहे की जीव लावल्यावर खूप वाईट वाटतं, काही काही वेळेस रागही खूप येतो स्वतःवर आणि त्याच्या. आता समजा बोकड्यानं मारलं ते बिचारं मुक्क आहे, पण मारल्यावर लय राग येतो त्याचा. आपण पापी माणूस आहे आणि पापीच राहणार आहे. त्याच्यावर मला जर कोणी म्हणलं तू क्रूर आहे का, पापी आहे का किंवा चांगला आहे का, मी सरळ सांगतो मी चांगला माणूस नाही, मी खूप पापी माणूस आहे आणि आहेच मी. त्याच्यामुळं कोणी मला असं देवदूत समजू नये किंवा लय भारी मास्तर समजू नये किंवा काय. मी एक खतरनाक माणूस आहे. खतरनाक म्हणजे एक म्हणू शकते तुम्ही काय म्हणायचं ते. Bye bye, love you all. जर कोणी मदत करू शकलं मला या विचारासंदर्भात तर नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.